नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची व महत्त्वाची बातमी. नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता तारीख ठरली, याच महिन्यात जमा होणार नमो सत शेतकरी सन्मान निधी योजनेची रक्कम. काय बातमी संपूर्ण याच व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी खालील दिलेल्या नंबरला आपल्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा किंवा ॲड करण्यासाठी पाठवा. नमो सन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता तसेच पी एम सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता हा एकाच दिवशी जमा होणार आहेत का? नमो सन्मान निधी योजनेची तारीख कोणती आहे याविषयी संपूर्ण अशी माहिती याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारद्वारे राबवल्या जाते. सुरुवातीला पी एम किसान सन्मान निधी योजना ही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सुरू करण्यात आली. याच योजनेच्या उद्दिष्टावरती नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही सुरू करण्यात आली. या दोन्ही योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये वार्षिक दिले जातात. हे सहा हजार रुपये चार टप्प्यांमध्ये दिले जातात. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता हा जारी करण्यात आलेला आहे. पहिला हप्ता जारी करून भरपूर दिवस लोटले गेलेले आहेत. तसेच दुसरा हप्ता कधी येणार याविषयी चर्चा सध्या राज्यामध्ये सुरू आहे, परंतु याविषयी कोणतीही अशी बातमी समोर आली नाही. राज्यातील बऱ्याच बातम्यांद्वारे असे सांगण्यात आले की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता हा डिसेंबर महिन्यात जारी करण्यात येईल, परंतु याविषयी असा अंदाज आहे की जानेवारी महिन्यातील सव्वीस जानेवारी रोजी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता जारी करण्यात येऊ शकतो असा अंदाज समोर आलेला आहे. दोन्ही योजनांचे पैसे एकत्रच जमा केल्या जाऊ शकतात. ज्या शेतकऱ्यांना दोन्ही योजनांचा लाभ मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांनी पी एम किसान योजनेअंतर्गत आपली नोंदणी करणे अतिशय गरजेचे आहे, जेणेकरून इथून पुढे आपल्याला दोन्ही योजनांचा लाभ मिळेल. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी खालील नंबरला आपल्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करण्यासाठी पाठवा आणि ॲड करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढे. जय जवान.